श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. हे काय हे काय जय बाप्पा आहे. कसं करायचं असतं जय बाप्पा? असं करतात जय बाप्पा? हो. काय करतोय तू? जय बाप्पा. काय आहे हे? हे काय आहे? जय बाप्पा आहे. कसं करतात जय बाप्पा? अरे बापरे, असा आवाज काढू ना. आणि यमी यमी कुठे आहे इथं? यमी यमी कुठे आहे? हो, काय काय आहे? लिंबू. अरे बापरे, अजून यमी. भाप आहे का? भाप भात भाप आहे का तिथे? हा वा, गुड बॉय. अजून काय आहे? चप्पा आहे का? चप्पा चपाती आहे का? हो वाव. तू कसं करतो जय बाप्पा? कसं करतो त्याला? अरे बापरे, असा आवाज काढून. नीट जय बाप्पा करा. नीट करा की, शांतपणे करा जय बाप्पा. अरे बापरे, बाप्पा घाबरून जाईल की. बाप्पा घाबरेल की अशा आवाजाने. तसं नाही करायचं, तुटेल ते. सो मग सकाळी सकाळी अशी छान मजा मस्ती सुरू होती त्याची. त्यानंतर त्याला म्हटलं नाश्त्यासाठी काय करावं, तर पोहे आणि उपीट दोन्ही आज नको होतं त्याला. म्हटलं काहीतरी वेगळं करावं म्हणून मग कुकरमध्ये चार पाच बटाटे शिजत घातले आणि त्यानंतर त्याला आंघोळीला घेऊन गेले. तोपर्यंत बटाटे आरामात शिजले होते आणि कुकर थंडही झाला होता. त्याची आंघोळ झाल्यानंतर मग बटाटे काढले, सोलून घेतले आणि एका बाऊलमध्ये थोडंसं पनीर छान खिसून घेतलं. त्यामध्ये हे सोललेले बटाटे छान स्मॅश करून टाकले आणि बटाटे आणि पनीर छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी धणेपूड, थोडीशी जिरेपूड, थोडीशी मिरेपूड आणि थोडासा हिंग आणि चवीपुरतं मीठ, हे सगळं जिन्नस टाकलं आणि हे छान मिक्स करून घेतलं व ह्याच्या छान टिक्क्या बनवल्या. थोडेसे तीळही घातले होते मी, त्या ह्याने मुलांच्या पोटात थोडे तीळ वगैरेही जातात. आणि ह्याच्या मग असे छान छोट्या छोट्या चार टिक्क्या बनवून घेतल्या.
त्यानंतर थोडंसं तूप टाकून त्याच्यावर नॉनस्टिक प्लॅ पॅनवरती छान त्या फ्राय करून घेतल्या. सुरुवातीला व्यवस्थित फ्राय होऊ द्यायच्या व जरा फ्राय झाल्या की मग अशा थोड्याशा प्रेस करत करत त्यांना भाजायचं. खरं तर ऑलरेडी आपण बटाटा वगैरे शिजवूनच घेतलेला असतो, त्यामुळं या टिक्क्यांचं फारसं टेन्शन नसतं की त्या शिजल्यात नाही शिजल्यात, कारण ऑलरेडी सगळे जिन्नस शिजवून घेतलेलेच असतात. आणि पनीर तर आपण एनिवेजही कच्चंही खाऊ शकतो, त्यामुळे याचं इतकं टेन्शन नसतं. पण भाजून झालं की तरीसुद्धा थोडंसं असं प्रेस करून व्यवस्थित त्या भाजून घ्यायच्या. आणि तुम्ही त्याची रिॲक्शन बघू शकता टिक्की बघितल्या बघितल्या.
Yummy, mama.
Yummy yummy. आज संध्याकाळी काही पाहुणे येणार होते आणि आज मंगळवार होता, मग म्हटलं संध्याकाळसाठी काहीतरी नॉनव्हेजचा बेत करावा, कारण श्रावण त्यानंतर गणपती, सो दीड एक महिना ऑलमोस्ट काहीच नॉनव्हेज आणलं नव्हतं. मग म्हटलं आज काहीतरी नॉनव्हेज करावं, म्हणून मग चिकनचा बेत केला. पण अर्चितचे बाबा तर ऑफिसला गेले होते, त्यामुळं सगळ्यात मोठा टास्क होता ते खाली जाऊन चिकन घेऊन येणं. कारण खरं तर पाच मिनिटांच्या अंतरावर दुकान आहे, पण अर्चूला घेऊन जायचं म्हणजे अर्धा एक तास त्यातच जातो. सो त्यात त्याचं खाणं झाल्यावर पुन्हा एकदा मला ड्रेस चेंज करावा लागतो, कारण सगळं खराब करून ठेवलेलं असतं त्याने शर्ट वगैरे. आणि मग आम्ही निघालो चिकन आणण्यासाठी. हो, भूर जायचं? कुठे भूर जाणार आहेस? हो. त्यानंतर मग चिकन घेऊन आलो. साधारण चार पाच वाजले होते येईपर्यंत, त्यामुळं मग म्हटलं आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवातच करावी. चिकन आणल्या आणल्या सगळ्यात अगोदर दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलं, त्याला हळद मीठ लावून ठेवलं आणि नंतर डिरेक्टली गॅसवर ठेवलं आणि त्याच्यावर झाकण ठेवलं, जेणेकरून त्याचं त्याला पाणी सुटावं. मी तेलात कांदा वगैरे भाजून आजकाल फोडणी देत नाही चिकनला. पूर्वी मी तशीच फोडणी द्यायचे, पण आजकाल तशी देत नाही, कारण हे सूप मी अर्चितला पण देते. मग जर आपण वरूनही म्हणजे पुन्हा तेल टाकून त्याच्यात कांदा वगैरे परतला तर मग अजून ते सूप जास्ती ऑइली होतं आणि मुलांना पिताना मग ठसका लागतो. प्लस अर्चितला कांदा फारसा आवडत नाही, त्यामुळे कांद्याचा थोडा वास जरी आला तरी मग तो सूप पित नाही. त्यामुळं मग मी आता आम्हीच त्याच्यामुळे आमच्याच बऱ्याच सवयींमध्ये बदल करतो आहे. तर मग मी कांदा वगैरे काही न घालता फक्त अगोदर पाणी न घालता चिकन वाफवून घेते, त्याचं त्याला पाणी सुटू देते आणि मग असं वरती ताटावरती पाणी घालून चिकन छान शिजवून घेते. आणि तुम्ही बघू शकता अगदी पंधरा वीस मिनटात छान चिकन चिकन शिजून जातं असंही. किंवा मग कधी फार गडबड असेल तर मग कुकरलाही लावते, दोन तीन शिट्ट्या केल्या तरी व्यवस्थित चिकन शिजून जातं. त्यानंतर मग मसाल्याच्या तयारीला लागले.
थोडंसं खोबरं किसून घेतलं. त्यानंतर कांदा चिरून घेतला. आणि कारण की अर्चित फारसं चिकन म्हणजे चिकनचे पीस वगैरे तो खात नाही अजूनही. त्याला माहीत नाही का, पण चिकन फारसं आवडत नाही त्याला, फिश जास्ती आवडतात ॲज कम्पेअर टू चिकन. त्यामुळे मग म्हटलं आता त्याच्यासाठी थोडासा बिर्याणी राईस बनवून घ्यावा, जेणेकरून त्याचंही व्यवस्थित पोटभर जेवण होईल. आणि तसंही उद्या चतुर्थी होती, त्यामुळे आजच्या चिकन संपलंही जाणं गरजेचं होतं. त्यामुळे मग म्हटलं राईस केला तर मग संपूनही जाईल. आणि त्यामुळे मग कांदा चिरून घेतला. कांदा चिरताना थोडासा कांदा उभाही चिरला होता, जो मला बिर्याणीसाठी उपयोगी येईल असा. त्यानंतर मग सगळे मसाले भाजून घेतले. खोबऱ्याचा मी थोडा कमीच वापर करते मसाल्यांसाठी, जेणेकरून फारसं पित्त वगैरे होत नाही. आणि चिकनसाठी मी तरी जनरली कुठलेही खडे मसाले वापरत नाही. फक्त जो चिकन मसाला असतो ते एक पाच रुपयांचं जे छोटं पॅकेट येतं, सो ते छोटं पॅकेट फक्त टाकते. अदरवाईज बाकी कुठलेच खडे मसाले वापरत नाही, कारण मग खडे मसाले वापरले की थोडी जळजळ वाटते आणि मग फारसं व्यवस्थित खाता येत नाही चिकन. सो मग मी तरी कुठलेही खडे मसाले वापरत नाही. फक्त खोबरं भाजून घ्यायचं छान. खो जेवढं खोबरं असेल त्याच्या दुप्पट किंवा तिप्पट कांदा घ्यायचा, तो छान भाजून घ्यायचा. त्यानंतर एक टोमॅटो घेतलं होतं मी, सात आठ लसूण पाकळ्या आणि नंतर थोडंसं आलं आणि कोथिंबीर, हे सगळं टाकून मग मसाला छान मिक्सरला फिरवून घेतला होता. मसाला अगदीही बारीक नाही करायचा, मोठाही नाही ठेवायचा, तर थोडासा मीडियम असा भाजून फिरवून घ्यायचा. त्यानंतर मी एकाच कढईमध्ये तेल टाकून सगळा मसाला अगोदर व्यवस्थित छान परतून घेतला होता, कारण मला अर्चितकडे बघत बघत सगळं करायचं होतं. सो दोन्ही करत बसले असते फार वेळ गेला असता. त्यामुळे मग मसाला अगोदर भाजून घेतला आणि मग त्यातलाच मसाला दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केला पातळ कालवणासाठी. आणि मग कढईमध्ये सुक्कं कालवण घालून घेतलं आणि ॲट the same time दुसऱ्या भांड्यामध्ये पलीकडे माझं पातळ कालवणही घालणं सुरू होतं. मसाला छान भाजून झाला की त्यामध्ये बेडगी मिरचीचं थोडं लाल तिखट, त्यानंतर चिकन मसाल्याचं एक पॅकेट आणि हे पॅकेट मी पातळ आणि सुक्कं दोन्हींसाठी एक पॅकेट अशा पद प्रमाणात वापरते. आणि मग का कांदा लसूण मसाला म्हणजेच आपली चटणी, हे सगळं टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मग चिकनचे पीसेस टाकायचे. चिकन शिजवताना मी जास्त पाणी ओतून शिजवते, जेणेकरून मग तेच पाणी पुन्हा आपण कालवणांसाठी वापरू शकतो. इवन भातामध्ये सुद्धा मी त्याच पाण्याचा वापर केला होता, जेणेकरून भातालाही अजून जास्त छान टेस्ट येते. आणि अशा प्रकारे सुक्कं आणि पातळ रस्साही तयार झाला होता. त्यानंतर भाकरी वगैरे केल्या आणि आणि खरं तर आज चिकन आणण्याचं मेन कारण हे होतं की आज घरी एक दोन पाहुणे येणार होते, सो त्यांच्यासाठी मेन हा बेत केला होता. सो मग त्यानंतर ते लोक आले आणि मग आम्ही सगळ्यांनी छान एकत्र जेवण केलं. खरं तर ते थोडेसे कॅमेरा फ्रेंडली नव्हते, त्यामुळं मग मी त्यांचं शूट केलं नाही, कारण कशाला उगीच कोणाचंही जबरदस्ती शूट करायचं. मस्त चिकनवर ताव मारला. खूप दिवसांनी आज नॉनव्हेजचा बेत केला होता, त्यामुळे मग छान जेवणं झाली आणि असा संपला आमचा आजचा दिवस. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share and subscribe my channel. Stay tuned. Thanks for watching my videos.